अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार यांनी 2 किलोमीटर पायपीट करून पकडला हायवा. अंबड मधील साष्ट पिंपळगाव शिवारात नदीपात्रात 25 लाखाचा मुद्देमाल केला जप्त. बुधवार सायंकाळी मैत्रेवार यांनी साष्ट पिंपळगाव येथील नदीपात्रात पथकासह जाऊन ही कारवाई केली. बीड येथील निलेश मस्के यांच्या मालकीचा हायवा जप्त केला. सदरचा हायवा त्यांनी अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके व सहाय्यक पोलीस निरीक्षक गोंदी आशिष खांडेकर यांच्या ताब्यात दिला. मैत्रेवार यांनी सुगाबा लागू नये म्हणून खाजगी गाडी आणली होती. नदीपात्राजवळ रस्त्याच्या मागे त्यांनी गाडी उभी केली. 2 किलोमीटर पायपीट करून त्यांनी हायवा पकडला. सदर हायवाचे मालक बीडचे निलेश मस्के असून चालक सिराज शेख हा आहे. हायवा अडविल्यानंतर ड्रायव्हरकडे वाळू वाहतुकीचा परवाना आहे का किंवा पास आहे का याबाबत पथकाने विचारणा केली असता त्यावर ड्रायव्हरने सांगितले की माझ्याकडे असा कोणताही परवाना नाही. जालना जिल्ह्यात व अंबड तालुक्यात मागील काही दिवसांपासून खनिजाची चोरी करणाऱ्या विरोधकांवर धडक कारवाई व मोहीम सुरू आहे. विभागीय आयुक्त मधुकर राजे यांच्या सूचनेनुसार तसेच जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मैत्रेवार यांनी ही कारवाई केली. या कारवाईमुळे वाळू चोरांमध्ये दहशतीचे वातावरण पसरलेले आहे. मैत्रेवार यांनी असा संदेश दिला आहे की जिल्ह्यात कोठेही अवैधरित्या वाळूचे अथवा गौण खनिजाचे उत्खनन अथवा वाहतूक होत असल्यास त्यावर जिल्हा प्रशासन कठोर कारवाई करणार आहे. त्यामुळे नियमानुसार जिथे टेंडर असतील तेथूनच वाळू वाहतूक करावी. नियमानुसार मुरुम व इतर गौण खनिजाची उचल करावी. कोणीही कायदा हातात घेऊ नये. प्रशासन अत्यंत कठोरपणे कारवाया करणार आहेत आणि या कारवाया अशाच सुरू राहतील असे त्यांनी सांगितले. ही कारवाई करताना त्यांच्यासोबत पथकात तहसीलदार चंद्रकांत शेळके व गोंदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, बालाजी पापुडवाड अव्वल कारकून, जिल्हाधिकारी कार्यालय जालना, योगेश कुरेवाड वाहन चालक, राम मोहिते संगणक चालक, अक्षय आडेकर शिपाई, शिवाजी कोल्हे सुरक्षा रक्षक, अशोक कमाने वाहन चालक हे होते. तहसीलदार चंद्रकांत शेळके व गोंदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी हा हायवा पुढील कार्यवाहीसाठी तहसील कार्यालय अंबड येथे जमा केलेला आहे. तहसीलदार चंद्रकांत शेळके व त्यांच्या पथकाने मागील 2 दिवसात 2 हायवा जप्त केलेल्या आहेत व 14 जणांना गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे यापूर्वीचे वाळू चोरांवर खळबळ माजलेली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.